सुप्रभात आणि नमस्कार. आपला आजचा विषय हा तसं एका अर्थी म्हटलं तर अगदी मागचा जो आपला बाजार गप्पांचा भाग होता तो म्युच्युअल फंड बद्दलचा होता, त्याचं एक वेगळं रूप असं म्हणायला हरकत नाही. आपला आजचा विषय asset allocator funds. Asset allocator funds असा विषय खरं म्हणजे तो कदाचित फार मोठा मुद्दा होईल अशातला भाग नाही, पण छोटा किंवा मोठ्यापेक्षा सुद्धा तो महत्वाचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्युच्युअल फंडला वाहिलेल्या बाजार गप्पांच्या अगदी मागच्याच भागामध्ये आपण म्युच्युअल फंड या क्षेत्रामध्ये होत असलेल्या तीन तांत्रिक किंवा प्रशासकीय स्वरूपाच्या बदलांची चर्चा केली. आज ॲसेट अलोकेटर फंडच्या निमित्तानं जो मी विषय घेतोय तो मात्र पूर्णपणानं गुंतवणूक अशा पद्धतीचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ॲसेट अलोकेटर असंच सरळ सरळ या बाजार गप्पांच्या व्हिडिओला शीर्षक म्हणून देण्याचं कारण असं की निदान सध्याच्या काळात तरी पुढचे आठ ते दहा महिने आपण जर नव्यानं म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणार असू, मग ती एस आय पी स्वरूपाची असू दे किंवा लमसम स्वरूपाची असू दे, ती ॲसेट अलोकेटर अशा स्वरूपाच्या फंडमध्ये करणं जास्त सोयीचं जाईल असं माझं वैयक्तिक मत आहे. यातलं मत या शब्दापेक्षा सुद्धा वैयक्तिक या शब्दाला सगळ्यात जास्त महत्व आणि जोर द्या, ही माझी कळकळीची विनंती आहे. पूर्णपणानं तुमचं मत याच्यापेक्षा वेगळं असू शकतं हे गणित अगदी नक्की आहे. ॲसेट अलोकेटर फंड आत्ताच्या काळामध्ये घ्यावं याचं कारण असं आहे की एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचे बदल होत आहेत ते बघण्याजोगे आहेत की मुळातच शेअर बाजाराच्या बरोबरीनं अनेक विविध गुंतवणुकीची साधनं त्याच वेळेला, म्हणजे खरं म्हणजे एकाच वेळेला शेअर बाजाराच्या बरोबरीनं ही कार्यरत असतात. त्याच्यामध्ये कर्ज रोखे येतात, त्याच्यामध्ये फिक्स्ड डिपॉझिट्स येतात, त्याच्यामध्ये कमर्शियल पेपर येतात, त्याच्यामध्ये सोने चांदीसारखे धातू येतात, त्याच्यामध्ये कमोडिटीज येतात, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी येते, त्याच्यामध्ये राजकारणही येतं, त्याच्यामध्ये अर्थकारणही येतं, त्याच्यामध्ये समाजकारणही येतं. आणि हे अर्थकारण, समाजकारण, राजकारण हे स्थानिक पातळीवरतीही येतं, राष्ट्रीय पातळीवरतीही येतं आणि जागतिक पातळीवरतीही येतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जसं मॅकेनज गोल्ड मधले प्रसिद्ध वाक्य आहे की coal, oil and gold are not only the geographical neighbours but they are the commercial compatriots. माझा स्वतःचा गेला चाळीस पंचेचाळीस वर्ष या क्षेत्रात काम केल्यानंतरचा मत असं झालंय की they are not only commercial compatriots but they are deceptive. Sometime we feel that they are competing with each other, but in reality they are cooperating with each other.
अशातला भाग आहे. तुमच्या असं लक्षात येईल की सोन्याचे भाव चढतात त्यावेळेला तेलाचे भाव चढत नाहीत, तेलाचे भाव चढतात त्यावेळी कोळशाचे भाव चढत नाहीत, कोळशाचे भाव चढतात त्यावेळेला शेअर ते सोन्याचे भाव वाढत नाहीत. सो आणि शेअर बाजार गडगडतो तेव्हा सोन्याचे भाव हमखास पडतात, चढतात. मग यातलं कारण कोण आणि परिणाम कोण हे आपण आपलं मनाची समजूत घातल्यासारखे पटवत असतो. आपल्याला करोनानंतरच्या काळामध्ये, दोन हजार आठच्या नंतरच्या जागतिक मंदीच्या काळामध्ये याची पुरेशी चाहूल लागलेली आहे. करोनामध्ये अचानक जेव्हा जगभरामध्ये अनेक देशांनी लॉकडाऊन जाहीर केला त्यावेळेला आपल्या जगातल्या अनेक देशांच्या मध्यवर्ती बँकांनी त्यांच्या त्यांच्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये असलेली संपूर्ण लिक्विडिटी आणि ती रक्कम ही एकरकमी सोन्यात गुंतवली होती आणि याचा परिणाम शेअर बाजारावरती सगळ्यात जास्त झाला होता. म्हणायला आपण त्याचं नाव करोनानी दिलं तरी करोना हा तथाकथित का होईना पण वैद्यकीय आजार होता. तो आजार माणसांना झाला होता, तो आजार निधीला झाला नव्हता. करोना हे कारण सांगत शेअर बाजाराकडे वळणारा निधी आटला, तो सोन्याकडे वाढला म्हणून बाजार कोसळला, अशी ती कारण मीमांसा आहे. करोना हे एक निमित्त आहे. आज मितीला जगाच्या नकाशावरती जवळजवळ सात पेक्षा जास्त ठिकाणी ही युद्ध सदृश परिस्थिती आहे. बर, काही युद्ध संपल्यासारखी थांबल्यासारखी वाटतात आणि अचानक उचकी लागल्यासारखी ते उफाळतात, हे आपण रशिया युक्रेनमध्ये पाहिलंय. आधीच्या काळामध्ये जो युक्रेन मार खातोय असं वाटलं तो युक्रेन अचानक आक्रमक होतो आणि तो रशियाची एका मिनिटीला एका वेळेला साठ विमानं नेस्तनाबूत करतं आणि रशियाला याची कबुली द्यावी लागते. ही घटना हलक्यात घेण्याजोगी नसते, कारण यांचे नेमके बोलवते धनी कोण, म्हणजे हल्ला करण्याचेही बोलवते धनी कोण, मान्य करण्याचेही बोलवते धनी कोण, याचा विचार करावा लागतो. एका वेळेला डोनाल्ड ट्रम्पनं शांतपणे असं म्हणावं की पुतीनला वेड लागलाय, गंमतच आहे, कोण कोणाला वेड म्हणताय हा एक वेगळाच भाग आहे. अशा वेळेला आणि त्याचा प्रतिकार म्हणून किंवा त्याला प्रत्युत्तर म्हणून रशियानं दोन महिने थांबवलेले युक्रेनवरचे हल्ले सुरू करावेत आणि अचानक युक्रेननी त्याचा प्रतिकार करावा, हे केवळ इतकं इतिहासापुरेसं मर्यादित असेल का, याचा विचार आपण केला पाहिजे. बरं, हे केवळ अशा पद्धतीनं लष्करी वातावरणामध्येच होत आहे अशातला भाग नाही. ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांची गंमत जम्मत सुरू आहे, आता ही गंमत जम्मतच आहे. मुळातच अमेरिका, अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद, ती राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक, हे सगळंच हायली हायली इन्स्टिट्यूशनलाइज आणि कॉर्पोरेटाइज्ड आहे.
कारण तिथे पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी सुद्धा कष्ट, प्रचार आणि प्रयत्न करावे लागतात. आता हे सगळं आर्थिकही असतं, राजकीयही असतं. आणि मग अशा वेळेला पहिल्यापासनं ज्याच्यावरती मोठे पत्ते लावले असा एलॉन मस्क आज राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेऊन वर्ष पुरं होत नाही, अशा वेळेला बाहेर पडतो, तोही इतका वादविवाद करून बाहेर पडतो. याची कारण केवळ राजकीय किंवा वैयक्तिक महत्वाकांक्षा हे असत नाही, हे लक्षात घ्यावं लागतं. आणि मुळातच डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क हे केवळ राजकीय व्यक्ती नाहीत, मुळातले ते उद्योगपती आहेत. हे जर लक्षात घेतलं तर त्या निमित्तानं जागतिक गुंतवणुकीच्या ओघामध्ये फरक पडू शकतो का याचा विचार करावा लागतो. अगदी त्या त्या क्षेत्राचा विचार करायचा झाला तरी आपल्या असं लक्षात येईल की आत्ता आपण सोन्याची चर्चा केली, पण सोन्याच्या बरोबरीनं त्याच बाजारामध्ये चांदीचा विचार केला जातो. सोनं चांदी एकत्र करून त्याला प्रेशस मेटल मार्केट असं म्हटलं जातं. पण सोनं आणि चांदी यांचेही भाव वेगवेगळ्या पद्धतीनं वाढत असतात. मुळात सोन्याचे भाव जेवढे वाढतात तेवढे चांदीचे वाढत नाहीत, आणि सोन्याचे भाव जितक्या काळ वरच्या पातळीवरती स्थिर राहतात तितके चांदीचे राहत नाहीत. हा अनुभव लक्षात घेतल्यानंतर आपल्या कुठच्याही गुंतवणुकीच्या साधनाला त्याच्या गुंतवणुकीची मर्यादा, त्याच्या गुंतवणुकीचं क्षेत्र, त्याच्या गुंतवणुकीचा आवाका, त्याच्या गुंतवणुकीचा पसारा हे फार विस्तृत प्रमाणावरती पसरून करावा लागतो. मी पसरून म्हटलंय, पसरट म्हटलेलं नाही. मी पसरून म्हटलंय, मी अस्ताव्यस्त म्हटलेलं नाही. मी पसरून म्हटलंय, अजागळ म्हटलेलं नाही. हे जर लक्षात घेतलं तर जर म्युच्युअल फंडच्या योजनांचा अशा तुलनेनं विचार करायचा झाला तर आपल्या असं लक्षात येईल की Asset Allocator हा त्याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रमाणामध्ये येतो. कारण अद्याप या व्हिडिओमध्ये ज्या क्षेत्रांची चर्चा केली त्याच्या बरोबरीनं आर ई आय टी सारख्या, कमर्शियल पेपर सारख्या, अनलिस्टेड सिक्युरिटी सारख्या अनेक इतर गुंतवणुकीच्या साधनांचा आपण Asset Allocator फंडामध्ये विचार करू शकतो, जी संधी इतर दुसरीकडे असत नाही त्याचा विचार केला पाहिजे. मग या पार्श्वभूमीवरती मी जर येणाऱ्या काळामधल्या लमसम किंवा एस आय पी करता विचार करणार असेल तर मला स्वतःला असं वाटतं की Asset Allocator फंडमध्ये आज मितीला जी लमसम रक्कम आहे ती काढून घेऊ नये. आज मितीला Asset Allocator फंडमध्ये जर तुमची एस आय पी सुरू असेल तर त्याची कमतरता करू नये. जर नव्याने काही प्रमाणामध्ये रक्कम गुंतवायची असेल आणि ती म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायची असा जर विचार असेल तर इतर कोणत्याही योजनांपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये Asset Allocator फंडामध्ये रक्कम गुंतवणं हे मला जास्त सोयीचं वाटतं. म्हणजे बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज मधला बॅलन्स्ड आणि ॲडव्हान्टेज हा शब्दप्रयोग दोन्ही महत्वाचे ठरतात असं जसं आपण गमतीनं म्हणतो, पण ते व्यवहार्य आणि सत्य असतं तसं आज Asset Allocator बद्दल आहे.
अगदी आता पुढचं वाक्य म्हणायच्या आधी एक ओळ मला स्पष्ट करू दे की मी किंवा माझ्या घरातलं कोणीही कोणत्याही म्युच्युअल फंडचा एजंट नाही, त्यामुळे कोणत्याही टार्गेटची मला पूर्तता करायची नाही. पण या क्षेत्राविषयी कुतूहल म्हणून अत्यंत निसंदिग्धपणे मला असं वाटतं की जर आपण Asset Allocator फंडामध्ये नव्यानं गुंतवणुकीचा विचार करणार असू तर H D F C Asset Allocator आणि I C I C I Allocator यांची कामगिरी आज मितीला इतर Asset Allocator फंडच्या योजनांपेक्षा सरस वाटते, हे निर्विवाद सत्य आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती म्युच्युअल फंडमधल्या आपल्या Asset Allocator फंडच्या गुंतवणुकीचा विचार करा. हा मुद्दा अधोरेखित करण्यासाठी आजचा बाजार गप्पांचा विषय ॲसेट अलोकेशन फंड्स. मनपूर्वक धन्यवाद.